दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूकसाठी सर्वच पक्ष जोमाने कामाला लागले आहे. त्याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार शकुंतला सुरेश पवार, गुलाब दौलत माळी, सविता करण गायकर आणि प्रेम दशरथ पाटील यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन श्रीकृष्ण मंदिर शिवाजीनगर आणि भवर टॉवर समोर शिवाजीनगर येथे शिक्षण मंत्री दादाजी भुसे, माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, शिवसेना उपनेते विजयआप्पा करंजकर, Nashik चे माजी महापौर दशरथ पाटील यांच्या शुभ हस्ते फीत कापून मोठ्या उत्साहात उद्घाटन संपन्न झाले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. तसेच खींच के तान धनुष्यबाण आवाज कोणाचा शिवसेनेचा अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. दरम्यान यावेळी शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी Nashik जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला असं सांगत आपले मनोगत व्यक्त केले.
प्रचार कार्यालय शुभारंभ कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मोठ्या संख्येने उपस्थित असलेले बंधू भगिनी, माननीय गोडसेजी, आपल्या प्रभागाचे उमेदवार शकुंतलाताई पवार, गुलाबजी माळी, गायकरजी करण, प्रेमजी पाटील, सविताताई गायकर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे आप्पा हा उत्साह पाहिल्याच्या नंतर प्रभाग क्रमांक नऊ वर शिवसेनेचा भगवा फडके. विजयाची पण अशीच जल्लोषात सभा आपण या ठिकाणी करू.
दरम्यान यावेळी माजी महापौर दशरथ पाटील, करण गायकर, रोहित पाटील, नितीन पाटील, आकाश पवार आदी तसेच शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते आणि प्रभाग नऊ मधील नागरिक तसेच लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.